वारंवार काय मी जयंती एकटा करतो त्याच्यावर पण वाद करतात बुद्ध जयंती करतो मी त्याच्यावर वाद करतात माझे सारखे वाद करत राहतात कोणी पण आणि हे सगळं कोकणच आहे मुंबई सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शहरामध्ये देखील होतोय जातीवाद पहा मुंबईतील चेंबूर खाटला येथे पीडित व्यक्ती मांडत आहे आपली व्यथा पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमी बद्दल तुमचे क्रांतिकारी जयभेन मी चंद्रकांत लोखंडे गेल्या दोन वर्षापासून मला त्रास होतो आहे मी तिथे रूम विकत घेतल्यापासून मला त्रास होत आहे आजूबाजूचे सर्व मला तकलीफ देतात आहे वारंवार वार का काय ना काय कारणावरनं मला भांडणं करतात वारंवार काय मी जयंती एकटा करतो त्याच्यावर पण वाद करतात बुद्ध जयंती करतो मी त्याच्यानं वाद करतात महाराज सारखे वाद करत राहतात कुणी पण आणि हे सर्व कोकणच आहे काही ते आहेत आले आलेत ते पण माझ्यावर अत्याचार करायला बघतात त्यांचं त्यांचं पकडून ते लोक माझ्यावर अत्याचार करायला बघतात आणि काल काल एक अशी घटना घडली मी कामावर सध्या काय आलो काल दिनांक सात सात नऊ दोन हजार चोवीसमध्ये आज संध्याकाळी सहा साडेसहा वाजता ही घटना घडली की बाजूची जे ब आ, युपी वाले ते वारंवार त्रास देतात पण मी लक्ष दुर्लक्ष करतो दुर्लक्ष केल्यामुळे काल मला ते भोगावं लागलं काल मला त्या कशाने त्यांनी मारलं सहानी मारलं कडीने मारलं हे मला काय माहीत नाही मग पोलीस स्टेशनमध्ये आलो मी पोलिसांनी उलटे मालक जबाब विचारलं की तू कसं केलं तुला काय झालं तू कुठून आला तुला कुणी मारलं हे मला विचारतात रात्री पंचनामा करायला आले पंचनामा केला तरी ते मला उलटे विचारले हे रक्त तू कसं आहे काय हे उलटं मला सर्व विचारलं हे हे आहे का नाही आमच्यावर हे कोणत्या अर्थ अर्थाने हे आम्हाला हे करतात दाबाय आणि दाबायचा प्रयत्न करतात आपल्या आपल्या समाजाला एक जयबीवाल्याचं घर आहे फक्त तिथे बाकी सर्व कोकणचं आहे आणि त्यामुळे त्या त्यांच्या कोकणच लोकांमुळे त्या भैया लोकांनी माझा फायदा घेतला का